म्हणजे मी मी जर मग सांगितलं का आपण कधी कुठला पक्ष पात केला नाही आणि <coughs> इकडे उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांच्या काही लोकांनी आमची भेट घेतली आणि पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं उमेदवारी केली असा आरोप त्यांनी केला आता आपल्या सगळ्यांना माहितीये राज्यामध्ये मा कोण त्या पक्षाच वाटोळ केलं तसं जिल्ह्यामध्ये देखील कोण वाटोळ करणारे हे गृहित आहे आणि म्हणून सातत्यानं ते जे व्यक्ती आहेत त्यांना अर्धवट माहिती आहे आणि त्यानंतर सातत्याना कुठेतरी आरोप करून त्यांना असं वाटत का त्यांनी गृहीत धरले कुणीतरी उमेदवार त्यांच्या समोर येणार आहे परंतु मला असं वाटतं का त्यांनी ते बाजूला ठेवावं कारण ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेना लढणार आहे या ठिकाणी मुद्दा असा आहे का या संदर्भातले निर्णय हे सर्वच महायुतीचे नेतृत्व जे करतायत तिन्ही पक्षांचं आणि इतर घटक पक्षांचं तर मला असं वाटतं का ते निश्चित त्यांना एक एक खासदार केलंय काल नाशिकमध्ये सुधाकर नाशिकमध्ये आपल्याला काम करायचं आहे असं असताना देखील आपली उमेदवार जाहीर का होते मला असं वाटतं का अधिकृत घोषणा ही महायुतीचे जे राज्याचे मुख्यमंत्री उप आणि दोन उपमुख्यमंत्री मु, हे एकत्रितरित्या ह्या सर्व जागेवर त्या ठिकाणी चर्चा करताय आणि निश्चित ते योग्य व्यक्तीला त्या ठिकाणी उमेदवारी असं वाटतं का मी सांगितलं इलेक्टिव्ह मेरिट इलेक्टिव्ह मेरिट याचा अर्थ नुसतं तुम्ही सर्वे जो आहे तो नुसते आमदारांची संख्या करून मोजल्या जात नाही तर तो मतदार किती आहे कारण मतदार राजा आता निवडणुका हातात घेतोय आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदाची निवडणूक जर बघितली तर त्या काळामध्ये तीन आमदार मनसेचे होते चाळीस नगरसेवक होते परंतु त्या ठिकाणी मनसेच्या उमेदवाराला त्रेसष्ट हजारावरती थांबावं लागलं कारण जनतेने नी हातात निवडणूक घेतलेली असते आणि म्हणून मला असं वाटतं का नुसत्या आमदारांच्या संख्येवरती कुठलं सर्वेक्षण नसतं किंवा कुठलं इलेक्टिव मेरिट नसतं तर आपण

वरिष्ठ पातळीवरती राज्य पातळीवरती योग्य तो निर्णय सर्व महायुतीचे सर्व पक्ष श्रेष्ठी घेतील आणि जो निवडून येणारा उमेदवार आहे त्यालाच उमेदवारी देतील कारण त्यांना एक एक खासदार महत्वाचा मात्र भुजबळांच्या नावाला काही ठिकाण विरोध केला जातोय त्यांच्या नावाला आता काही ब्राह्मण महासंघाने विरोध केला मराठा संघटना विरोध करते असं सगळं असताना महायुतीमधला प्रमुख पक्ष असलेला भाजप जो आहे तो गुरुबाळांच्या नावासाठी आग्रही काय की नेमकं काय कळत आहे त्याच्याबाबत मला तर हेच म्हणायचंय का इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे आपण देखील मी दहा वर्षापासून त्या नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय परंतु आपण काम करत असताना गरीब श्रीमंत कुठल्या पक्षाचा पक्ष न करता त्यानंतर कुठल्या जाती धर्माचा आणि म्हणून माणूस हाच धर्म हा ठेवून आपण आतापर्यंत कामं केलेली आपल्याला देखील अनेक ब्राह्मण समाज असेल इतर ओबीसी अनेक घटक पक्ष घटक धर्म असतील तर बऱ्याच लोकांनी आपल्याला पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे की आपण काम करत असताना म्हणजे कुठलाही जाती धर्म या ठिकाणी कधी बघितला नाही आणि म्हणून आपल्यालाच उमेदवारी मिळावी असं अनेक ओबीसी समाजात देखील आणि मराठा समाजात देखील आग्रह त्या दे ठिकाणी आहे त्यांची उमेदवारी दिल्लीतून निश्चित झाली अशा प्रकारची चर्चा त्यांच्याकडनं केली जाते त्यांच्याकडनं अधिकृतपणे त्यांनी असं समोर सांगितलं की त्यांचं नाव नाव जे आहे ते दिल्लीतून नाशिक मध्ये असं चित्र निर्माण की जे धारले ते आता त्रास जिंकले तुमच्याकडनं नेमकं काय मला असं वाटतं का आपण जर बघितलं का वरतून जरी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे असावं परंतु ज्या प्रकारे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे सर्वच राज्यातील सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना जे काही आव्हान केलंय का, के का चारशे पारचं आणि त्याच प्रकारे त्याला प्रतिसाद म्हणून महाराष्ट्रातील महायुतीचे आपले राज्याचे मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते साहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा असतील या सर्वांनीच प्रतिसाद देत त्यांनी सांगितलं की आम्ही देखील अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा आपल्याला देऊ आणि म्हणून महायुतीला प्रत्येक एक एक खासदार अतिशय महत्वाचा आहे आणि त्यामुळं ही जागा इलेक्टिव मेरिटवरती देण्यात येईल आणि त्याचबरोबर ही जागा शिवसेनेला अतिशय अनुकूल आहे का पंग पक्ष संघटना जर आपण बघितली तर गाव तिथं शाखा वार्ड तिथं शाखा शासकीय जे कार्यक्रम आहेत जवळजवळ सत्तर हजार वयश्रीचे अर्ज त्या ठिकाणी भरून देण्यात आलेले आहेत नंतर हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी महिला बचत गट त्या ठिकाणी स्थापित केले गेलेले आहेत आणि म्हणून अतिशय आपला देखील पूर्ण एक प्रचाराची देखील या अगोदरच झालेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं का अनुकूल हा शिवसेनेला अतिशय अनुकूल असा मतदारसंघ आहे आणि म्हणून आपले मुख्यमंत्री देखील या संदर्भामध्ये दे आग्रही राहून ही जागा शिवसेनेला सोडवतील नाशिक लोकसभा काल आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतली साधारण अवघ्या पाच वेळा मुख्यमंत्र्यांना भेटला नाशिक लोकसभेच्या बाबत काही निर्णय झालाय का अंतिम निर्णय त्यांनी दिला आतापर्यंत अनेक जागांचा तिढा सुटलाय नाशिकच्या जागेचा तिढा सुटत नाही काय नेमकी चर्चा झाली आपण नाशिकच्या जागे संदर्भामध्ये आपल्या पक्षाचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांना दोनदा या ठिकाणी भेटलो आणि या संदर्भामध्ये आपली काल जी काही चर्चा या ठिकाणी झाली मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की नाशिक बरोबर एक चार पाच जागेंचा तिढा अद्याप सुटलेला नाही आणि राज्यस्तरीय या संदर्भामध्ये सर्वांनाच विश्वासात घेऊन आम्ही सर्वच पक्ष श्रेष्ठी सर्व महायुतीचे या ठिकाणी लवकरच त्या ठिकाणी निर्णय घेणार आहोत परंतु नाशिकच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं नाशिकची जागा ही पारंपरिकरित्या शिवसेना लढते दोन हजार चौदा ला देखील महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराला त्या ठिकाणी एक लाख सत्याऐंशी हजाराचं मताधिक्य होत त्यानंतर दोन हजार एकोणावीस ला देखील अं महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराला जवळजवळ दोन लाख त्र्याण्णव हजाराचं मताधिक्की होतं आणि म्हणून ही जागा आपली शिवसेनेचीच आहे आणि आपली देखील आग्रही भूमिका महायुतीच्या सर्वच पक्ष श्रेष्ठींकडे त्या त्या ठिकाणी आपण मांडणार आहोत आणि ही जागा शिवसेना शिवसेनेला मिळावी असा आग्रह देखील आपण त्या ठिकाणी धरणार आहोत